पिंपळगावला HDFC बँकेच्या डाव्या बाजूला महेश भेळभत्ता यांचं गोदाम आहे. या गोदामाला लागलेली आग आणि या आगीने आता रौद्र स्वरूप धारण केलेलं बघतोय आपण. HL आणि पिंपळगाव नगरपालिकेचे अग्निशामक दल या ठिकाणी दाखल झालं आहे, पण आगीचं स्वरूप एवढं रौद्र आहे की आगीचे आगडोंब उसळत आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणात इथं हानी झाली. सिलेंडरचे काही स्फोट झालेत. लाकडी खोके बनवण्याची कंपनी आहे, त्यामुळं ते लाकडी जे साहित्य आहे ते आगीच्या भक्ष्यस्थानी आणि ही आग आटोक्याच्या बाहेर जाताना दिसते अग्निशामक दलाच्या. आताच सिलेंडरचा हा एक पुन्हा एक स्फोट आपण बघतोय आणि असे आगीचे आगडोंब उसळत आहेत. आग ही झपाट्याने पसरते. बग्यांची गर्दी असल्यामुळे मदत कार्यालय अडथळा येतोय. आपण बघू शकतो, अग्निशामक दलाचे जवान या ठिकाणी आग विझवण्याचा प्रयत्न करतायत. गेल्या 5 वर्षातली पिंपळातली सगळ्यात मोठी भीषण दुर्घटना, आगीची दुर्घटना आपण बघू शकतोय. कालपासनं ही तिसरी आग या ठिकाणी पिंपळावातली ही दुर्घटना. पिंपळगावचे माजी सरपंच भास्करराव बनकरी हे या ठिकाणी उपस्थित झालेत. जवळच या ठिकाणी गायत्री हॉस्पिटल, अश्विनी लॅबचा हा परिसर आहे.